मंडळी, रक्षाबंधन आलेलं आहे, तुम्हाला तर माहितीच आहे आणि मी आले राख्यांचं shopping करायला.
आणि ही पाच रुपये.
इथे मी एका दुकानात आले, ह्यांचं कलेक्शन लांबूनच बघितलं आणि मला वाटलं चला जाऊन येऊया.
खालची लाईन पाच रुपये
मी बघितलं तर दादा म्हणाले लिटरली इथे पाच रुपयापासून rakhi चालू होत आहेत.
ही वरची हे तिन्ही लाईन पंधरा रुपये,
हे वीस वाले.
पंधरा रुपये पर rakhi. आणि हे इथे वीस रुपये.
वीस रुपये.
इकडे ते जाऊन क्लोज व्ह्यू दाखव. हे जे पण दिसत आहेत ते ट्वेंटी वाले, हे जे दिसत आहेत ते पंधरा वाले, इथे खाली दिसत आहेत ते पाच वाले आणि हे सगळे छान छान जे डिझाईन दिसत आहेत ते दहा वाले. व्हरायटी तर आहे तिथे. Let's see. हे गणपती बाप्पाची किती सुंदर rakhi आहे, मला तर हीच आवडली आहे. Let's see. तीस, चाळीस, पन्नास अशा रेंजमध्ये हे फॅन्सी राखीज पण आहेत.
ही लाईट वाली आहे.
अच्छा, हे लाईटवाले आहे का?
हा, दाबा लाईट.
अच्छा,
इसमें दाबा ना लाईट पेटून.
हे दाबायचं. अच्छा, ओके.
ही पण लाईट वाली.
ही
हा, ही पण लाईट आहे.
ही अशी लाईटवाली rakhi, ही म्युझिकवाली छोटा भीमची सत्तर रुपयाला अशा rakhi आहेत.
ही ही म्युझिक वाली. म्युझिक. हा, बरं. इथे बघा, पन्नास रुपये.
खूप सुंदर सुंदर rakhi आहे. पन्नास रुपयाला अशा rakhi आहेत. मेरे भैया बी लाईक.
हे पण पन्नास रुपये.
अच्छा, ओके. हे असे डोरेमॉन, पिकाचू आणि खूप काही कलेक्शन आहे. त्रिशूलवाली rakhi पण आहे. ही कशी आहे दादा?
तीस रुपये, थर्टी रुपीज.
तीस रुपयाला ही आहे. आणि पाच, दहा आणि पंधरा अशा तर खूप जास्त व्हरायटी आहेत इथे. ह्याचं पूर्ण भरलेलं आहे. अच्छा, ह्या कपल राखीज पण अवेलेबल आहेत.
आणि हे फक्त
आमच्याकडे तर आम्ही भावांनाच बांधतो, बट मारवाडी, गुजराती फॅमिली कोणी असतील तर त्यांच्याकडे भाऊ आणि वहिनीला बांधतात. तर ह्यांचं कुठ कितीपासून स्टार्ट आहे दादा?
हे साठ रुपये.
सिक्स्टी रुपीजपासून स्टार्ट आहे, म्हणजे थर्टी रुपीज पर पीस पकडा. सुंदर सुंदर आहेत हे आपण. Very nice. ह्या फक्त बहिणींसाठी, सिस्टर्स.
लेडीज. हां.
अच्छा, फक्त भावांसाठी rakhi नाही आहे, तर आमच्याकडे पण आमच्याकडे पण बहिणींना rakhi बांधतात. तर त्याच्यापैकी बहिणींना फक्त बांधायची असेल तर अशा राखीज पण अवेलेबल आहेत. आता माझ्या पण दोन बहिणी आहेत ज्या मला rakhi बांधतात, त्यांना मला सांगावं लागेल की माझ्यासाठी एवढ्या छान राखीज परचेस करा. <laughs> Very nice. आणि ह्या गोंड्यावाल्या पण आहेत. ह्या कशा आहेत दादा? पाच रुपयाला एक पासून. आणि हे वीस रुपयाला पूर्ण डायरेक्टली घ्यायचं असेल तर वीस रुपयाला हा पूर्ण सेट सेट ते दे बाराचा सेट देतात.
तर इथे प्रत्येक प्रकारची rakhi अवेलेबल आहे. म्हणजे कपल rakhi झाल्या, मी तर पहिल्यांदाच पाहिलं कपल rakhi म्हणजे भाऊ आणि बहिणीसाठी. त्याच्यानंतर बहिणींसाठी स्पेशल राख्या, त्या पण मी पहिल्यांदाच पाहिल्या. आणि पाच रुपयापासून rakhi स्टार्ट होत आहेत. सो सगळेच इथे येऊन मनसोक्त shopping करू शकतात. जशा हव्या तशा क्वालिटीमध्ये आणि व्हरायटीजमध्ये राख्या घेऊ शकतात. व्हरायटीही खूप अवेलेबल आहे. या rakhi परचेस करण्यासाठी तुम्हाला कुठे यायचं आहे ह्याचं लोकेशन मी शेवटी दिलं आहे.
क्लोज टेक. हा गणपती बाप्पा मला खूप आवडलाय, मी या rakhi परचेस करते. त्यातल्या बावीस, ॲक्च्युली पंचवीस मी माझ्या भावांसाठी घेते.
हाँ तो इसको घर क्यों बोलते हैं? इसको जिला घोषित क्यों नहीं कर देते?
एकवीस, बावीस आणि तीन मी वेगळ्या घेते.
बंद.
त्या बावीस रोवरसाठी एक एक काम ते तसं काहीतरी घेऊया का?
हा, काय घेणार आहे नक्की? मैं हूँ एक उड़ता रोबो डोरे मो ना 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 ला ला ला.
ही कृष्णाची आणि एक गणपती बाप्पावाली पण हवी आहे मला. आहे का ह्याच्यात गणपती बाप्पावाली rakhi? त्यांचं पण हे बघ, हा हा बघ गणू,
लिटिल गणेशा.
गणू आहे त्यांच्याकडे. हे सगळे हनुमान पासून, कार्टून्स पासून, त्याच्यानंतर डोरेमॉन पासून सगळ्या प्रकारच्या राख्या अवेलेबल आहेत.
सगळं सगळ्या राख्या राख्या.
ह्या तीन वेगळ्या आणि अजून एक मला पाहिजे रोवर साठी. त्याच्यासाठी कोणती घेऊ का?
मिकी वाली मिकी.
छोटा भीम घेऊ.
हा.
चिन टबाक डमडम.
बंद करू.
आणि ह्या ही रोवरसाठी घेतली आहे. ह्या तीन कोणाला घेतल्या ते मी सांगेन. आणि हा माझ्या बावीस राख्या. I am done.
माझ्यासाठी मी पंचवीस राख्या घेतल्यानंतर माझ्या मम्माचा पण फोन आला. मम्मा म्हणाली तू आयतीच गेली आहे तर माझ्यासाठी पण राख्या घेऊन ये. मग आर्ची म्हणाली माझ्यासाठी पण घे. मग माझ्या मम्मासाठी आणि आर्चीसाठी अशा खूप साऱ्या राख्या आम्ही इथनं परचेस केल्या. अँड बिलीव्ह मी, इथे पाच रुपयापासून, लिटरली पाच रुपयापासून स्टार्टिंग आहे. आणि असं नाही आहे की पाच रुपयाची rakhi आहे तर ती अशी एकदम सिम्पल अँड साधी असेल. पाच रुपयाच्या राख्या पण इकडे क्वालिटी काइंड ऑफ राखीज आहेत. सो तुम्ही इथे नक्की व्हिजिट करा ह्या शॉपला आणि तुमचं shopping पण पटापट होऊन जाईल आणि जास्त शोधायची पण गरज लागणार नाही. मला यासाठी यावं लागेल पुनाघर नोवेल्टी palghar येथे. हे palgharच्या कमला पार्कमध्ये शॉप आहे. इथे तुम्ही या आणि तुमचं rakhiचं shopping करा. अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाय.